आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षण विभागाचा मोठा निर्णय, शिक्षण सेवक नियुक्तीसाठी सर्वच उमेदवारांची चारित्र्य पडताळणी, काय आहे कारण? 9 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यात पवित्र प्रणालीद्वारे राबविण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेअंतर्गत शिक्षण सेवक पदावर नियुक्तीसाठीच सर्व उमेदवारांची चारित्र्य पडताळणी केली जाणार आहे. पुणे राज्यात पवित्र प्रणालीद्वारे राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेअंतर्गत शिक्षण सेवक पदावर नियुक्तीसाठी सर्वच उमेदवारांची चारित्र्य पडताळणी केली जाणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा 2019 टीईटी गैरप्रकारात उमेदवारावर गुन्हा नोंदवण्यात आल्याचे किंवा सहआरोपी असल्याचा अहवाल आल्यास नियुक्ती न देण्याबाबत, तसेच उमेदवारावर गुन्हा नोंदवला नसल्यास किंवा सहआरोपी असल्याचा अहवाल नसल्यास उमेदवाराकडून शपथपत्र घेण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. शालेय शिक्षण विभागाचे अवर सचिव शरद माकणे यांनी या संदर्भातील निर्देश शिक्षण आयुक्तांना परिपत्रकाद्वारे दिले. टीईटी 2019मधील गैरप्रकाराच्या अनुषंगाने पुण्यातील सायबर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या प्रकरणाच्या तपासात ज्या उमेदवारांची नावे आढळून आली आहे, ज्यांनी सीईटी किंवा B.Ed ह्या आधारावर शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट 2022 ही परीक्षा उत्तीर्ण केली आहे, ज्यांनी शिक्षण सेवक पदावर नियुक्ती मिळावी म्हणून उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकावर न्यायनिर्णय पारित झाले आहेत, त्या उमेदवाराबाबत काय कारवाई करायची आहे याबाबतचे स्पष्टीकरण या परिपत्रकाद्वारे देण्यात आले आहे. सर्व उमेदवारांनी सायबर पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्याकडून चारित्र्य पडताळणी अहवाल प्राप्त करून घ्यावा. त्यासाठी नियुक्ती अधिकाऱ्यांनी आवश्यक तो पाठपुरावा करावा. उमेदवारावर गुन्हा नोंदवण्यात आल्याचे तेव्हा त्यास आरोपी केले असल्याबाबत अहवाल प्राप्त झाल्यास त्यास नियुक्ती देण्यात येऊ नये. उमेदवारावर अद्याप गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही अथवा त्यास सहआरोपी करण्यात आलेले नाही असा अहवाल प्राप्त झाल्यास नोटरी केलेले शपथपत्र उमेदवाराने सादर केल्यास त्यास शिक्षण सेवक पदावर नियुक्ती देण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी करावी असे स्पष्ट करण्यात आले आहे. भविष्यात गुन्हा दाखल झाल्यास उमेदवारावर भविष्यात गुन्हा दाखल झाल्यास अथवा त्यांना सहआरोपी करण्यात आल्यास याबाबत तातडीने शिक्षण आयुक्त तसेच परीक्षा परिषदेच्या आयुक्तांना कळवण्यात यावे, अशा सूचना सायबर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना ह्याच परिपत्रकाद्वारे देण्यात आल्या आहेत. प्रकरण काय, नेमके काय? राज्य परीक्षा परिषदेतर्फे टीईटी परीक्षा 2019मध्ये घेण्यात आली होती. आरोग्य विभागाच्या भरती प्रक्रियेचा तपासात पुणे पोलिसांनी टीईटी परीक्षेतील गैरप्रकार उघडकीस आला. त्यानंतर पोलिसांनी गुन्हाही दाखल केला. तपास दरम्यान परीक्षार्थ्यांच्या उत्तरपत्रिकाची कसून तपासणी करण्यात आली असता 7,000 880 उमेदवारांनी परीक्षेदरम्यान गैरप्रकार केल्याचे उघड झाले आहे. निकालात अपात्र असलेल्या उमेदवारांनी गैरप्रकार करून पात्र करून घेतल्याचे आढळून आले. पोलिसांनी संबंधित उमेदवाराची यादी आणि अहवाल पुढील कारवाईसाठी शिक्षण विभागाकडे सादर केला. त्यानुसार परीक्षा परिषदेकडून राज्य समितीत ठराव मंजूर करून उमेदवाराची यादी कारवाईचे आदेश प्रसिद्ध करण्यात आले. टीईटी 2019मधील घोटाळ्यामुळे राज्यभरातील दोन शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे.